स्टार प्रवाह वाहिनीने Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये ईश्वरी मीडियासमोर माझी ईश्वरी म्हणत मला सावरून घेतलं म्हणून सरांना एक thank you तो बनता आहे असं म्हणताना दिसत आहे. तर त्यासाठी ईश्वरी त्यांची खोली छान सजवताना प्रोमोमधून पाहायला मिळत आहे. बेडवर ईश्वरीने thank you असंही लिहिलेलं दिसत आहे. त्यानंतर प्रोमोत पुढे अर्णव खोलीत येताना दिसतो. तो हे सर्व पाहून आनंदी होतो, परंतु तेवढ्यात ईश्वरी तिथे पुष्पगुच्छ घेऊन येते आणि त्यामुळे अर्णवला शिंका येतात आणि तो म्हणतो, मंद मला एलर्जी आहे फुलांची, आता मला thank you ऐवजी सॉरी म्हण असं म्हणताना दिसतो. हे सगळं पाहून ईश्वरीचा गोंधळ होतो आणि ती अर्णवला सॉरी म्हणते, पण ती पुष्पगुच्छ त्याच्या आणखी जवळ घेऊन जाते. त्यामुळे तो तिला अशक्य आहेस असं म्हणतो. त्यामुळे आता ईश्वरीने अर्णवसाठी प्लॅन केलेलं हे सरप्राईज बिघडणार की अर्णव तिला समजून घेणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेत पुढे काय होणार हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.